जागतिक आरोग्य दिनाचे औचित्य साधत साईयोग फाउंडेशन राहाता आणि तालुका विधी सेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी पहाटे राहाता नगरपालिकेच्या योगभवनामध्ये आयोजित केलेल्या एकदिवसीय मोफत योग प्राणायाम शिबिरास उदंड प्रतिसाद मिळाला. राहाता न्यायालयाचे न्यायाधीश ए एस देशपांडे, न्यायाधीश खैरे, न्यायाधीश मुलानी, राहाता प्रेस क्लबचे अध्यक्ष रामकृष्ण लोंढे, राष्ट्रपती पुरस्कारप्राप्त सर्जेराव मते, राहाता माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष भानुदास गाडेकर, शारदा संकुलाचे प्राचार्य प्रमोद तोरणे आदी हजर होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते साईंच्या प्रतिमेचं पूजन करत दीपप्रज्वलन करून शिबिराला सुरुवात झाली. या शिबिरामध्ये सर्व न्यायाधीश आणि अतिथींनी पूर्णवेळ सहभागी होत आनंद घेतला. योगगुरू सुरेश भिंगारदेवे यांनी शास्त्रोक्त आणि सोप्या पद्धतीने आसने आणि प्राणायाम घेऊन सर्वांना मंत्रमुग्ध केलं. सर्व मान्यवरांचा टोपी, शाल आणि गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे, डॉक्टर संजय उबाळे यांचा न्यायमूर्तींच्या हस्ते सत्कार करण्यात आला. न्यायमूर्ती देशपांडे यांनी आजच्या धकाधकीच्या आणि व्यस्त जीवनशैलीमुळे आपण शारीरिक आणि मानसिक आजारांना आमंत्रण देत असून त्यासाठी नियमित योग प्राणायाम त्यावर रामबाण उपाय आहे असं नमूद करत सर्वांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावे असं आवाहन केलं. तर साईयोग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांनी उत्तम आरोग्याच्या दृष्टीने व निसर्ग संवर्धनार्थ फाउंडेशनद्वारे राबवत असलेले मोफत योग प्राणायाम वर्ग, स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, शिर्डी साई सायकल यात्रा आदी उपक्रमांची माहिती देत सर्वांनी सहभागी होण्याची विनंती केली. या शिबिरामध्ये विलास वाडेकर, भाऊसाहेब बनकर, ॲडव्होकेट गोरखनाथ दंडोते, दीपक गाडेकर, संजय बाबर, अनिल सातव, विठ्ठल निर्मळ, राजू वायकर, पंढरीनाथ काकडे, नामदेव गवते, सीताराम बावके, बाळासाहेब तारगे, बबलू फटांगरे, मनोज पिपाडा, नारायण गाडेकर, प्रकाश बेंद्रे, अशोक वाघ, शिवाजी पोटे, गणेश कासार, केतन कुंभकर्ण, संतोष बावके, कांचन बावके, वृंदा बावके, दत्तात्रय सूर्यवंशी, राजेंद्र बागर, पांडुरंग गायकवाड, प्रवण लावर आदी मान्यवर सहभागी झाले होते.
जर कुठला ताण असेल तर तो ताण मनाने काढून टाकूया. बाह्यता आपलं शरीर, आपली मुद्रा खूप शांत वाटत असते, परंतु अंतर्गत पातळीवर व्यवहारामुळे, धकाधकीमुळे ताण असतो. तो अंतर्गत ताण जाणीवपूर्वक शिथिल करूया. अजूनही शरीरामध्ये, स्नायूमध्ये कुठला ताण शिल्लक असेल तर तो मनाने काढून टाकूया.
शेवटी राष्ट्रगीत वंदे मातरमने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.